रस्सीखेच चालू आहे, त्याच्याबद्दल आपण काय?
नाही नाही, असा काही रस्साखेच नाही आहे. आम्ही महाविकास आघाडी म्हणून काम करत आहे आणि आमच्यात ठरलं आहे की जो जिथे जिंकू शकतात, ज्याच्या विभागामध्ये जास्त चांगलं काम आहे त्यांना प्राधान्यता आम्ही देऊ. तर आता आमचे शीर्ष नेतृत्व बसून हे सगळे चर्चा करणार आहेत. आता सर्वांना माहीत आहे की चार जूनच्या सगळ्यांना इंतजार आहे. चार जूनचा निकाल येऊ द्या, एक चांगली निकाल येणार असे आम्हाला अपेक्षा आहे. चारच्या नंतर आम्ही बसून ठरवू की कोण कुठे लढणार आहे. आम्ही मुंबईमध्ये दोन सीट डिक्लेअर केलं आहे, तुम्हाला माहीत आहे की अनिल परब साहेब आणि अभ्यंकर साहेब दोघे आमचे उमेदवार आहेत. आणि कोकण पण आम्ही लवकरच निर्णय करू. पण असं का आमच्यामध्ये काही भांडण नाही, आम्ही काय महायुती नाही. महायुतीमध्ये बघा ना तुम्ही काय झालं, अभिजित पानसेला उभा केला Maharashtra नवनिर्माण सेनाने, भाजपला विचारला का? निरंजन डावखरे होते ना विद्यमान आमदार, त्यांना विचारला का? तर भांडण तिथे आहे महायुती, आमच्याकडे नाही. महाविकास एकदम एकत्र आहे, एक प्रमाणे आहे आणि नैतिक प्रमाणे आम्ही काम करतो.
तर एक जूनला इंडिया आघाडीची बैठक आहे, त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
एक जूनला बैठक आहे, मल्लिकार्जुन खरगे साहेबांच्या नेतृत्वामध्ये बैठक होत आहे आणि सगळे महाविकास आघाडीचे नेते तिथे जाणार आहेत. आमचे पक्षाचे जे प्रतिनिधीला पक्ष नेतृत्व सांगेल ते प्रतिनिधी तिथे जाईल आणि एक चांगली बैठक आहे. आणि बैठक राजकारणामध्ये बैठक होत असतात आणि सगळ्यांना ह्यावेळी चार जूनचा इंतजार आहे. पण एक रणनीती तर बनवावी लागेल.
काय काही बैठकीत अ, ममता बॅनर्जी पण येणार?
नाही, ममता बॅनर्जी नाही येणार. ममता बॅनर्जीने साफ हे केलं आहे की एक तारखेला पश्चिम बंगालमध्ये नऊ सीटवर इलेक्शन आहे, तर मुख्यमंत्री म्हणून आणि एक नेते म्हणून ते आपल्या विभागात आणि आपल्या राज्यात राहून लोकांमध्ये एक समन्वय स्थापित करणार, मोटिवेशन करणार वोटरला आणि त्यांचे कार्यकर्त्याला. ममता दिदी नाही येणार, बाकी पक्ष पण ममता दिदीचे कोणी ना कोणी प्रतिनिधी येणार.
का? सर, कोस्टल रोडबद्दल काय?
कोस्टल रोडच्या तुम्हाला माहीत आहे की आम्ही नेहमी म्हणायचे की हे रोडचं काम आता पूर्ण झालं नाही आणि लोकसभाच्या अगोदर ज्या प्रकारे यांची उद्घाटन केली गेली, एक लाभ घ्यायसाठी, राजनैतिक लाभ घ्यायसाठी की आम्ही करतोय, की तुम्हाला माहीत आहे की हे काम आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नेतृत्वामुळे चांगल्या रीतीने चालू होतं. पण आमची सरकार पडली, पाडून टाकली आणि सगळ्यांना मिळून धोका देऊन. पण ज्या प्रकारे रिसाव होत आहे, लिकेज होत आहे, वॉटर लिकेज, आता पाऊस पडला नाही ते ह्याला आहे, तर पाऊस पडला आणि तुम्ही तुम्हाला माहीत आहे त्याचं नावही कोस्टल रोड आहे, एकदम म्हणजे सागरी पट्टी एकदम जवळ आहे, तर हे चांगलं काम झालं नाही आहे अजूनपर्यंत. आणि जे कॉन्ट्रॅक्टर वगैरे आहे त्यांना एक शिक्षा दिली पाहिजे की कसा उपयोग.
आज मुख आज मुख्यमंत्री यांनी दौरा केला आहे त्याच्यावर.
मुख्यमंत्री साहेब रोज दौरा करत आहे, नाले सफाईच्या फोटो सेशन चालू आहे. मुंबई आणि एम एम आर रिजनमध्ये शंभरच्या वर नाले छोटे मोठे आहेत, सगळ्यांच्या केले का? एक दोन मिठी नदीसारखेच केले ना, आणि जिथे केले तिथे साफसफाई होते, अधिकारी तिथे पहिले उपस्थित होते. पण हे लोकांसाठी काम करत नाही, फोटो सेशनसाठी हे सरकार काम करत आहे. दुर्दैव आहे. आता चार जूनच्या नंतर एक नवीन सरकार येणार आहेत केंद्रामध्ये, नंतर Maharashtra मध्ये पण बदलू सगळे मिळून.